नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश. आज आपण गोंदिया जिल्ह्यातील कवलेवाडा या गावी आलेलो आहे. <clears throat> या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तुरईची म्हणजेच आपल्या रिजगार्डची लागवड होत असते. तरी आपण इथे बघू शकता की इथे व्हिजिट केल्यानंतर आपल्याला असं आढळून आलो की हा जो प्लॉट आहे तर हा प्लॉट डाउनी मिल्ड्यूच्या खूप जास्त प्रभावाने खूप खराब झालेला आहे. तरी आपण इथे बघू की downy mildew जो आहे जो कशा प्रकारे एक मल्टिप्लाय होतो किंवा त्याची काय स्टेज असते आणि त्यावर आपण काय नियंत्रणासाठी काय उपाययोजना केली पाहिजे. तर आपण इथे बघू शकता की सुरुवातीला जसं आहे सिम्पटम बघा, इथे पान हे क्लिअर आहे आणि थोड्या प्रमाणात इथे डाउनीची एक जस्ट स्टार्टिंग झालेली आहे. त्यानंतर तो मल्टिप्लाय होतो आणि जवळपास या स्टेजवर पोहोचतो. बघा, इथे तो मल्टिप्लाय झालेला आहे डाउनी आणि इथे तुम्हाला जास्त पानावर कवरिंग दिसते. त्यानंतरची जर स्टेज गेली तर अशा प्रकारे तो खूप मोठ्या प्रमाणात पानावर मल्टिप्लाय होतो आणि त्यानंतर <clears throat> खूप जास्त प्रमाणात जर आपण काही त्यावर कंट्रोल मेजर केले नाही तर याप्रमाणे ते पूर्ण पानावर कवरिंग होऊन पान खराब करायला लागतं. आणि लास्ट स्टेज जे आहे डाउनीचे हे अशा प्रकारे पूर्णतः ते पान आपल्या डाउनीमुळे पूर्ण खराब होऊन जाते. तरी हा एक खूप जास्त नुकसान पातळी गाठणारा एक रोग आहे. जे काही वेलवर्गीय पिकं आहे जसे की कारली आहे, काकडी आहे, रिजगाड आहे किंवा हे तुरई आहे, या सगळ्या वेलवर्गीय पिकावर डाउनी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करते. तरी याला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला 2 ते 3 फवारणी एक कंटिन्यू करणे गरजेचे असते. त्यामध्ये जर यावर आपण बायोलॉजिकलमध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो. यावर बायोलॉजिकल नियंत्रण करण्यासाठी जर आपण बॅसिलस सबटिलिस 50 ग्रॅम प्रतिपंप याप्रमाणे घेऊन त्याचे 1 ते 2 फवारणी 4 ते 5 दिवसाच्या अंतराने केल्यास या डाउनीवर आपण खूप चांगल्या प्रकारे एक नियंत्रण मिळवू शकतो. व हा जो रोग आहे हा प्रिव्हेंटिव्ह म्हणजे जेव्हा आपला जस्ट स्टार्ट झाला किंवा 5% त्या रोगाचा प्रादुर्भाव असताना जर आपण यावर फवारणी सुरू केली, त्या स्टेजला जर 1 ते 2 फवारणी आपण बॅसिलस सबटिलिसची केली तर या डाउनी मिल्ड्यूवर आपण खूप चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो. व तसेच हे जे बॅसिलस सबटिलिस आहे 5%मध्ये मार्केटमध्ये IPL बायोलॉजिकल्सचे सबटिलिन या नावाने उपलब्ध आहे. तरी सबटिलिनचा आपण उपयोग करून या डाउनीवर खूप चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो. धन्यवाद.